मला सांगा, आज कितवा तुमचा उपोषणाचा दिवस आहे आणि काय प्रशासनाकडून तुम्हाला आत्तापर्यंत काय उत्तर मिळालं का?
मग आम्ही आमचे उपोषणकर्ते 4-5 तारीखपासून बसले आहेत. आता 6वा दिवस आहे. म्हणजे प्रशासन एवढं निगरगट्ट आहे ना, तर यांनी 2 दिवसात त्या उपोषणकर्त्यांचं काय हाल केले असतील. यांनी वॉशरूम बंद केले. एका वॉशरूमला पाणी नाही, एक चॉकअप आहे पोलीस स्टेशनचा, तहसीलचा पाणी नाही आणि ह्यांच्या पंचायत समितीच्या वॉशरूमला लॉक आहे. म्हणजे उपोषण करताना उघड्यावर जा सरळ सांगतात ते. आणि हे चौकशी करतो चौकशी करतो ह्या नावाखाली ते आमचा पुढचा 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 वेळ काढूपणा करतायत. आमची आता काय मागणी आहे का तर तुम्ही आम्हाला 18/12/2024ला पत्र काढून तुमची चौकशी 3 महिन्यात झाली नाही, मग याला जे जबाबदार आहेत अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाईचा का कारवाई नाही होऊ नये म्हणून हे यांना जाणून बुजून सीओ साहेबांना इथे बोलवत नाही. आम्ही जोपर्यंत सीओ साहेब इथे येत नाही ना तोपर्यंत आम्ही आता इथून हटणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे, कारण का हे आम्हाला फसवतायत. पंचायत समिती आजपर्यंत काहीच निर्णय घेतला नाही त्यांनी, फक्त चौकशी करतो चौकशी करतो याच्या खातीरच आहे. मग आमच्याकडे पुरावे ते तुम्हाला दाखवले, तुमच्या ग्रामपंचायतीने आम्हाला दिलेत ना, शिक्के मार दिलेत आमच्या ग्रामपंचायतीने, ते स्टॅम्प मारलेत त्यांनी. मग तुम्ही माहितीच्या अधिकारात देताना माहिती चुकीची दिली का आम्हाला? याच्यात पण शासनता आहे. मग चौकशी कशाची करायची, कशासाठी एवढा उशीर पाहिजे? बाकीचा अहवाल जाऊ दे, जे कागदपत्र आहे खोटी छेडछाड आहे कागदपत्रांची, त्याच्यावरती तर कारवाई करू शकता. कशासाठी विलंबच नाही? हे जाणून बुजून यांना आपल्या आपल्या अधिकाऱ्याला ते पाठीशी घालतायत एवढा भ्रष्टाचार करून तरी. पण आम्ही आता सीओ साहेब इथं आल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. आम्हाला काहीतरी निर्णय हवा आहे समोर.
त्यांनी जी चौकशी आता नेमली होती ती काही त्यांच्या अभियंता ह्या ज्या अधिकारी यांनी जाऊन गावात चौकशी केली का आता?
आता बघा, त्यांनी फक्त तोंडाला पाण्या पुसण्यासारखी चौकशी केली. एक फक्त गाडीतून उतरायचा जो चौकशीवाला गेला होता तो फक्त बाहेरून एक फोटो काढायचा आणि निघून यायचा. या चौकशीमध्ये ते साध्य काय करणार आहेत तो मोठा प्रश्न आहे. आणि दुसऱ्या म्हणजे चौकशी समितीमध्ये आमचा ज्या अभियंत्यांवर आरोप आहे त्यापैकी 2 ते 3 त्रिस्तरीय समितीमध्ये त्यापैकी 2 अभियंते आहेत, पाणी पुरवठा आणि बांधकाम विभाग. आपण स्वतःच स्वतःबद्दल कसे पुरावे देऊ शकतो तो मोठा एक प्रश्न आहे. आणि दुसरं आहे की आमची मागणी आहे हे शासन निर्णयानुसार मागणी आहे, मग त्यांना त्याच्यावरती कारवाई करायला प्रॉब्लेम काय तो आम्हाला समजत नाही. आम्ही चुकीची मागणी घेऊन बसलेलो नाही का आम्ही सांगतो याच्यावर हे करा ते करा असं आमचं मागणं नाही. जो शासन निर्णयामध्ये आहे ती कारवाई आम्हाला हवी आहे, पण ती करण्यासाठी यांना 6 दिवस लागतात. आता बघा, त्या उपोषण करतायत त्यांची बायका पोरं छोटी छोटी पोरं आहेत, 6 दिवस आपल्या घरापासून आपला बाप जर उपाशी आहे तर छोटं पोरगं तिकडे वाट बघतो, ते कसे काय राहणार आहेत? ती आता इथे आले आहेत. आता आमचा हे आहे की त्यांच्या झोल्या आम्ही आता यांच्या ऑफिसांना बांधतो, यांना पण इथेच राहू दे. हे आमच्या माणसांची जर आपण सत्यता आपल्याकडे कागद आहेत, पुरावे आहेत, तरी पण हे एवढ्या दिरंगाई कशासाठी करतात? आमची सीओ साहेबांकडे एक मागणी आहे, ज्याला कारणीभूत आहेत इथे येथील अधिकारी दप्तर दिरंगाईला, यांच्यावर सगळी कारवाई होऊन जाऊ दे.